मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर बीड जिल्हाच नव्हे तर राज्यात या घटनेमुळे खळबळ माजली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज बीड जिल्हा बंदचे आयोजन केले असून अंबेजोगाई शहरात व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्त व्यवहार बंद ठेवून या बंदमध्ये सहभाग नोंदवल्याचे पाहावयास मिळाले. बंदचे आयोजन करणारे सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी अंबेजोगाई शहरात मोटारसायकल रॅली काढून सर्व व्यापाऱ्यांना बंदचे आवाहन केले. बीड जिल्ह्यात बंदचे आयोजन केल्याने ST महामंडळाने आपल्या बऱ्याच बसेस डेपोमध्ये थांबवून घेतल्याचे चित्र पाहावयास मिळाले. मयत संतोष देशमुख हत्येप्रकरणी आयोजित बंदमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवून घटनेचा निषेध केला आहे. तसेच इतरही संस्थांमध्ये या बंदचा परिणाम पाहावयास मिळाला.